महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दिनांक 7/3/2025 रोजी बेटी बचाव बेटी पढाव या योजनेस 10 वर्ष पूर्ण झाल्याने महिला दिनानिमित्त अर्नाळा सागरी पोलीस ठाणे नेमणुकीतील सर्व महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस अंमलदार, महाराष्ट्र सुरक्षा बळाच्या महिला यांची पोलीस ठाणे हद्दीत अर्नाळा, आगाशी, नंदाखाल, उंबरगोठण, सतपाळा, राजोली, नवापूर, अर्नाळा ह्या मार्गाने मोटरसायकल रॅली काढण्यात आली. सदरवेळी अर्नाळा पोलीस ठाण्याचे एक महिला पोलीस अधिकारी, 10 महिला पोलीस अंमलदार व 3 महाराष्ट्र सुरक्षा बळाच्या महिला सहभागी झाल्या होत्या.